कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात असणाऱ्या ईव्हीएमच्या स्ट्रॉंग रूम परिसराची मंगळवारी सायंकाळी पोलीस अधीक्षकांनी पाहणी केली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार स्ट्रॉंग रूमच्या परिसरातील सुरक्षेची पाहणी करत माहिती जाणून घेतली आहे. या परिसरात सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसह चोवीस तास पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहे. मंगळवारी सायंकाळी अचानक पोलीस अधीक्षकांनी या भागाची पाहणी करत सुरक्षेचा आढावा घेतला आहे. काही महिन्यांपूर्वी नगावबारी येथील धान्य गोडाऊनमध्ये झालेल्या ईव्हीएमच्या तोडफोडीच्या घटनेनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने तेथील ईव्हीएम मशीन स्थलांतर करून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये व शासकीय तंत्रनिकेतन येथे ठेवले आहे. त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांसह चोवीस तास पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आला आहे. याचा आढावा मंगळवारी सायंकाळी रिपीट याचा आढावा मंगळवारी सायंकाळी पोलीस अधीक्षकांनी घेतला आहे. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी आदी उपस्थित होते.
हमारा जो E V M strong rooms है, तो एक शासकीय तंत्र निकेतन एंड ये जो कॉटन मार्केट का है, तो दोनों का हमने एस पी सर के साथ ये चेक किया है। यहाँ पे गार्ड्स अवेलेबिलिटी है क्या, सी सी टी वीज लगाया है क्या, जो इलेक्शन कमीशन ने दिए दिए सूचना प्रमाणे जो स्ट्रॉन्ग रूम्स है क्या, ऐसा हमने एक चेक किया है। तो उसके बाद हमारा जॉइंट विजिट भी होंगे। तो जैसे स्ट्रॉन्ग रूम्स हमारा स्ट्रॉन्ग होना है, इसलिए ये कंटिन्यूस विजिट्स हमारा होते रहते हैं। उसमें एक आज का विजिट है। Thank you, धन्यवाद।
बाहेरच्या माणसाने शहराच्या विकास कामात अडथळे आणले आहे. रस्त्यातील खड्डे बुजवण्यासाठीच डम्पिंग ग्राउंडचा कचरा वापरला, अशी माहिती माजी आमदार तथा लोकसंग्रामचे प्रमुख अनिल गोटे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. पारोळा रोड ते शेतकरी पुतळ्यापर्यंतच्या रस्त्याची वस्तुस्थिती त्यांनी पत्रकार परिषदेत मांडली आहे. तसेच विरोधकांवर जोरदार टीका देखील केली आहे. गेल्या पन्नास वर्षात शहरातील एकाही नवीन रस्त्याची निर्मिती झाली नाही. ज्या ज्यावेळी रस्ते निर्मिती करण्याची वेळ आली त्या त्यावेळी अडथळे निर्माण केले गेले. रिपीट, नेमका याचा अर्थ काय समजायचा? नवीन काही करायचं नाही, जुनं आहे त्यालाच डांबर फासण्याचं काम करायचं का? हे माझ्याकडून कधीही होणार नाही. मी जे करेल ते नवीनच करेल, असे म्हणत गोटे यांनी विरोधकांवर टीका केली आहे. कल्याण भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी रस्त्याची संपूर्ण माहिती दिली आहे. याप्रसंगी माजी आमदार अनिल गोटे, तेजस गोटे, दिलीप साळुंके, सलीम शेख यांच्यासह लोकसंग्रामचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते बाहेरची माणसं येऊन इथल्या ज्या विकास कामामध्ये अडथळे निर्माण करतायत काय, तर याला पत्रकारांच्या लक्षात आणून देणं आणि ते काम केलं आज. काय असं या शहरामध्ये गेल्या पन्नास वर्षात एकाही नव्या रस्त्याची निर्मिती झाली नाही. ज्या ज्या वेळेला नव्या निर्मिती होते रस्त्याची त्या त्या वेळेला तिथे अडथळे निर्माण केले जातात. ती देतील कशी? काय केंद्र सरकारचा फंड आहे तो, केंद्र सरकारने मंजूर केला आहे. काय समिती म्हणजे बापाची चौथ आहे का? कशाने समितीला
त्या ठिकाणी प्लास्टिक टाकून.
प्लॅस्टिक टाकून पाणी आणलं आहे धुळे शहराला प्यायला. हा तर रस्ता आहे फक्त. काय मी सांगितलं म्हणून रस्त्यावरचे खड्डे बुजवायला मुरुमाला लागेल, मुरुमाला राहायचे करावे लागेल, यापेक्षा कचरा लागा म्हटलं. काय जायचं तो काय काय हां, what is wrong?
Mill परिसरातील तुळसाबाईच्या मळ्यासह इतर गरीब वस्त्यांना तात्काळ सातबाऱ्यासह सिटी सर्वे उतारा व पंतप्रधान आवास योजनेचे अनुदान मंजूर करा या मागणीकरिता परिसरातील नागरिकांनी आंदोलन केले आहे. सदरच्या मागण्या तात्काळ मंजूर न झाल्यास लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा देखील नागरिकांनी प्रशासनाला दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तुळसाबाईच्या मळ्यासह इतर गरीब वस्त्यांना सातबाऱ्यासह सिटी सर्वेचा उतारा लागू करण्यासह इतर मागण्यांकरिता वारंवार प्रशासनाला निवेदन, आंदोलन, आत्मदहन करूनही मागण्या मान्य न झाल्याने परिसरातील नागरिकांनी आंदोलन करत लोकसभा निवडणुकीत घरावर काळे झेंडे लावून मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल असा इशारा नागरिकांनी प्रशासनाला दिला आहे. मतदानावर बहिष्कारच्या इशाऱ्यानंतर प्रशासनाच्या भूमिकेकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. या प्रसंगी विनोद जगताप, सुनील ठाकूर, विशाल केदार, योगेश चौधरी, भटू कोळी, गणेश खंडाळे, देवीदास ठाकूर, मनोज मोरे, अनिल मुसकुडे, चेतन पवार, हरी मोरे, सीताराम काळे, पुरुषोत्तम पद्म, अशोक मोरे, शैलेश हुंडेकर, प्रशांत गवळी, गणेश कोळेकर, वाल्मिक मोरे, सुनीता आभाळे, यमुना मोरे, वंदना भिवसने, मीना देवरे, जवराबाई खांडेकर, प्रमिला मराठे, कलाबाई चव्हाण, अनिताबाई पवार, ममताबाई मरसाळे यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते.
तुळसाबाईचा मळा सिटी सर्वे सातबारा संदर्भात मिल परिसरातील बारा ते पंधरा वस्त्या, अशा प्रत्येक वस्तीतून हजार ते बाराशे लोकांचं प्रत्येक वस्त्या आहेत आणि टोटली एक आठ ते नऊ हजार लोक हे प्रत्येक वस्त्यात आता मिटिंगा सुरू झालेल्या आहे. आणि प्रत्येक वस्त्यात एकच मागणी आहे, गेल्या वर्षभरापासून सातत्याने जिल्हाधिकारी साहेबांना आठ ते दहा वेळेस भेटलो आणि सिटी सर्वे सातबाऱ्याच्या मागणीनुसार महापालिकेने ठरावसुद्धा मंजूर केलेला आहे, शासनाकडे पाठवलेला आहे, शासनाने मंजुरी दिलेली आहे. अशाच वस्त्यांना काही वीस ते पंचवीस वस्त्यांना ज्यांना फक्त सातबारे असून त्यांना त्यांनी सिटी सर्वे लावून दिले. तशाच पद्धतीने तुळसाबाईचा माळ्याला सातबारा असून त्याला सिटी सर्वे लावण्यास का टाळाटाळ केल्या जाते आणि इतर वस्त्यांना सातबारा देण्यास का टाळाटाळ केल्या जाते, इतर वस्त्यांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ देण्यास का टाळाटाळ केल्या जाते, सिटी सर्वेचे उतारे देण्यास का टाळाटाळ केले जाते? या टाळाटाळ केल्यामुळेच आज रोजी आम्ही येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला बहिष्कार घातलेला आहे. जवळजवळ पाच ते सात हजार लोकांनी बहिष्कार घालून या निवडणुकीला याच्या पुढेही जर शासनाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर येणारी लोकस विधानसभा असो की वार्डाची निवडणूक असो, या सगळ्या निवडणुकीवर बहिष्कार घातला जाईल. जिल्हाधिकाऱ्यांनी वेळोवेळी भेटून बी टाळाटाळ करत असेल तर याला सर्वस्व जबाबदार हे जिल्हाधिकारी राहतील.
धुळे महानगरातील भारतीय जनता पार्टीच्या नियुक्ती केलेल्या सुपर वॉरियर्सची बैठक धुळे महानगर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सुपर वॉरियर्स यांना मार्गदर्शन करताना धुळे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी मार्गदर्शन केले. आपल्या प्रभागात मतदारांशी संपर्क करताना लोकसभा मतदारसंघात झालेली विकासाची कामे, रस्त्याची कामे, भूमिगत गटारींची झालेली कामे, अक्कलपाडा धरणाच्या कामाने उपलब्ध पिण्याच्या पाण्याची तसेच शेती व उद्योग व्यवसायाच्या भरभराटीस होणारी सुविधा यामुळे मोठ्या प्रमाणावर जनतेचं जीवनमान उंचावण्यास मदत झाली आहे, असे डॉक्टर भामरे म्हणाले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी धुळे महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर हे होते. प्रास्ताविक करताना धुळे महानगर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल म्हणाले की प्रत्यक्ष मतदारांशी संपर्क साधताना नरेंद्र मोदी यांनी देशाची अर्थव्यवस्था दहाव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आणली, याचा आवर्जून उल्लेख करण्याचं आवाहन केलं. तसेच जनहिताच्या विविध योजनांमुळे तळागाळातील जनतेस होणारी मदत यामुळे गरिबी दूर होत असल्याचे त्यांनी सांगितले. या बैठकीस माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, प्रदेश ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष हिरामन गवळी, महानगर सरचिटणीस जितेंद्र चौटिया, ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, चेतन मंडोरे, भारती माळी, संदीप बैसानी, प्रदेश सदस्य डॉक्टर माधुरी बोरसे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सामाजिक काम करत असताना धुळ्याच्या पत्रकारांनी केलेला सन्मान हा घरातला गौरव आहे. घरातल्या या सन्मानामुळे पाठीवर पडलेली कौतुकाची थाप ही पुढील सामाजिक काम करताना प्रेरणा देणारी ठरेल, असे मत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार्थींनी व्यक्त केले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार प्राप्त झालेल्या आर पी I Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते भीमसन आहिरे, खानदेश तेली मंडळाचे अध्यक्ष कैलास चौधरी, कॉम्रेड रामदास जगताप, राजेंद्र जिरेकर, मोनिका शिंपी, प्राध्यापक मोहन मोरे यांना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते सत्कार करत पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याबद्दल मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे ज्येष्ठ पत्रकार रमेश दाने यांच्या अध्यक्षतेखाली सत्काराचा कार्यक्रम शहरातील वीर सावरकर मार्ग ज्योती चित्र मंदिर समोरील दैनिक आपला महाराष्ट्र शेजारी असलेल्या मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात झाला. यावेळी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रमेश दाने, योगेंद्र जुनागडे, विशाल ठाकूर, विद्यमान अध्यक्ष यशवंत हरणे, उपाध्यक्ष रविकुमार शिंदे, सचिव डी बी पाटील, खजिनदार सुवर्णा टेंबेकर, संचालक सुनील परदेशी, कैलास गर्दे, मनोज बैसाने, शोभा आखाडे, प्रदीप जाधव, पवन मराठे, गोकुळ देवरे, सोपान देसले, जॉनी पवार, विशाल ठाकूर, सुनील निकम, निंबा मराठे, दत्ता बागुल, सुनील पाटील, मॅन्युअल मकासरे, प्रकाश चव्हाण, सिद्धार्थ मोरे, राजेंद्र गुजराती, राजेंद्र कापडणीस, प्रदीप राजपूत, दिलीप वाघ, विजय पाठक, गोपाल राजपूत, ॲडव्होकेट अमोल पाटील यांच्यासह शहरातील सामाजिक कार्यकर्ते राजू शिरसाट, प्रेम आहिरे आदी यावेळी उपस्थित होते.
मी मार्गदर्शक हा शब्द जाणीवपूर्वक वापरला. त्याचं कारण असं आहे की माझं बालपण सगळं गेलं ते ऊस गल्लीत गेलं. जिरेकर अण्णांच्या भाऊ जो आहे अनिल जिरेकर, ते माझे अत्यंत चांगले मित्र. आणि तिथून ज्या वेळेस आम्ही मनोहर टाकीच्या मागे आंबेडकर चौकात राहण्यासाठी गेलो, त्यावेळेस माझा पहिलीपासूनचा मित्र हा आमचा राजूबाबा शिरसाट आणि आबा खंडारे. त्यामुळे मी या दोनही संस्कृतीच्या मुशीमध्ये वाढलेलो वाढलेला पत्रकार आहे. माझ्या वडिलांचे आणि दामोदर अण्णांचे, जे वाल्मिक अण्णाच्या वडिलांचे हे फार स्नेह, ते राजकुमार थिएटरमध्ये नोकरीला होते. त्याच्यामुळे या सर्व मंडळींचं मला फार प्रेम मिळालं, खूप प्रेम मिळालं. म्हणून मी माझा मार्गदर्शक हे शब्द वापरला. मित्र, मी गेल्या अठ्ठावीस वर्षापासून ज्या वेळेस धुळ्यामध्ये वेगवेगळ्या कार्यालयामध्ये पत्रकार म्हणून फिरतो, बातम्या संकलन करण्यासाठी फिरतो, त्यावेळेस इथला प्रत्येक कार्यकर्ता, विशेष म्हणजे आज सुद्धा मला दादा तहसील कार्यालयाजवळ भेटले.
जे आम्हा आम्हाला मोठं करण्याचं काम तुम्ही केलं. आमच्याजवळ बातमी टायपिंग करायला पैसे नव्हते भारतीय दलित पॅंथरच्या काळात.
जुनागडे आप्पांना माहिती आहे, रमेश अण्णा जाणेंना माहिती आहे. सायक्लोटाईल करायचो जिल्हा परिषदमध्ये, सायकलीवर जायचो या प्रेसला त्या प्रेसला, ते बातम्या देत चाळीस वर्षापूर्वी. अशा पद्धतीने आम्ही जे काम केलेलं आहे, जे पत्रकारांच्या गौरवामुळेच आम्ही मोठे झालो आणि त्याचे त्याचे जे शिल्पकार आहेत या सन्मान चिन्हाचे, ते पत्रकार बांधवांना मी देतो. आणि या पत्रकार बांधवांनी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाने जो असा शाही असा आमचा सत्कार आयोजित केला, त्याचा मी फार फार ऋणी आहे व त्यांचे मी आभार मानतो.